dhurandhar हा सिनेमा नुकताच आला आणि त्यातून एका गँगस्टरची गोष्ट आपल्यापर्यंत पोचली. पण सिनेमाची दुनिया आणि खरी दुनिया यात खूप फरक असतो. चला तर मग आज आपण या पडद्याच्या पलीकडे जाऊया आणि खऱ्या रहमान डकैतची कहाणी जाणून घेऊया, जिथे सत्य हे कल्पनेपेक्षाही जास्त धक्कादायक आहे.
हे शब्द आहेत पाकिस्तानच्या भावी राष्ट्राध्यक्षाचे. जरा विचार करा, एखादा गँगस्टर किती शक्तिशाली असू शकतो की देशाचा होणारा राष्ट्रपती त्याचा जीव वाचवण्यासाठी थेट एका पोलीस अधिकाऱ्याला फोन करतो?
हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला रहमान डकैतच्या कहाणीच्या थेट मुळाशी घेऊन जातो. ही गोष्ट आहे एका अशा माणसाची ज्याचे धागेदोरे देशाच्या सर्वोच्च सत्ता केंद्रापर्यंत पोचले होते.
तर चला, सिनेमातल्या त्या ग्लॅमरला थोडं बाजूला सारूया आणि रहमान डकैत नावाच्या त्या क्रूर वास्तवाला सामोरं जाऊया.
कराची शहर म्हणजे ना खरं तर दोन वेगवेगळी शहर आहेत. एका बाजूला अफाट श्रीमंती, चकचकीत रस्ते, तर दुसऱ्या बाजूला ल्यारी, गरिबी, बेरोजगारी आणि गुन्हेगारीनं पोखरलेली एक भली मोठी वस्ती. याच ल्यारीच्या वातावरणात रहमान डकैत घडला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे याच ल्यारीनं पाकिस्तानला जुल्फिकार अली भुट्टो आणि बेनझीर भुट्टो यांच्यासारखे पंतप्रधानही दिले.
तर मग या वस्तीतून रहमान गुन्हेगारीच्या जगात कसा आला? त्याचा हा रक्तरंजित प्रवास नेमका सुरू कसा झाला? पाहूया.
त्याचा गुन्हेगारीतला प्रवास जितका वेगवान होता तितकाच भयानक. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी पहिला गुन्हा, त्यानंतर 1992मध्ये दोन खून आणि या सगळ्याचा अमानुष कळस म्हणजे 18 मे 1995, ज्या दिवशी त्याने घरातच स्वतःच्या आईवर गोळ्या झाडल्या.
आणि हा आकडा बघा, 79. हे दुसरे तिसरं काही नाही तर रहमानने स्वतः पोलिसांसमोर कबूल केलेल्या गुन्ह्यांची संख्या आहे. आणि हो, यामध्ये त्याने स्वतःच्या आईच्या हत्येचीही कबुली दिली होती.
आता इथून पुढे ही कहाणी आणखीनच रक्तरंजित होते. वैयक्तिक दुश्मनी आणि सत्तेच्या लालसेतून लॅरीमध्ये एका भयंकर गँगवॉरला सुरुवात झाली. प्रत्येक मोठ्या युद्धामागे एक छोटीशी ठिणगी असते, नाही का? इथे ती ठिणगी होती रहमानचा नातेवाईक आणि जवळचा साथीदार फैजू याची हत्या. जेव्हा प्रतिस्पर्धी टोळीने फैजूचं अपहरण करून त्याला ठार मारलं, तेव्हा लॅरीमध्ये रक्ताचे पाट वाहायला सुरुवात झाली.
हा आकडा अंगावर काटा आणणारा आहे. या गँगवॉरची किंमत होती तब्बल 3,500 लोकांचा जीव. विचार करा, एका माणसाच्या वर्चस्वाच्या लढाईत त्याच्याच समाजातल्या 3,500 लोकांचा बळी गेला होता.
आता इतका रक्तपात झाल्यावर साहजिकच तिथले लोक कंटाळले. त्यांनी शांततेसाठी प्रयत्न सुरू केले. अनवर भाईजान नावाचे एक प्रतिष्ठित गृहस्थ मध्यस्थी करायला पुढे आले. पण रहमानला हे मान्य नव्हतं. त्याला वाटलं की ते पक्षपाती आहेत. आणि त्याने काय केलं माहितीये? एका अंत्ययात्रेदरम्यान सगळ्यांसमोर अनवर भाईजान यांची हत्या केली आणि शांततेची शेवटची आशाही संपवून टाकली.
पण थांबा, रहमानची कहाणी इतकी सरळ नाहीये. त्याच्या व्यक्तिमत्वाला एक दुसरी, खूप वेगळी बाजू होती. एक असा विरोधाभास जो समजून घ्यायला खूपच कठीण आहे. म्हणजे बघा, एका बाजूला तो होता खंडणीखोर, ड्रग माफिया, अवैध धंदे चालवणारा गुन्हेगार आणि दुसऱ्या बाजूला तो होता लोकांचा रॉबिनहुड. त्याने चक्क शाळा उघडल्या, दवाखाने सुरू केले. पीपल्स अमन कमिटीचा प्रमुख म्हणून तो सरदार अब्दुर रहमान बलोच या नावाने ओळखला जायचा. पण ही समाजसेवा लोकांच्या प्रेमापोटी नव्हती, तर लॅरीवरची आपली पकड मजबूत करण्यासाठी वापरलेले एक हुशार हत्यार होतं.
पण म्हणतात ना, प्रत्येक गुन्हेगाराचा शेवट हा ठरलेला असतो. चला, आता वळूया रहमानच्या आयुष्याच्या शेवटच्या अंकाकडे, त्याच्या पतनाच्या नाट्यमय कहाणीकडे.
2006मध्ये त्याला अटक झाली खरी, पण आपण सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे एका फोन कॉलने त्याचा जीव वाचला. आणि कमाल म्हणजे काही महिन्यातच तो पोलिसांच्या ताब्यातून पळूनही गेला. पण अखेर 2009मध्ये त्याच्या शेवटच्या खेळाला सुरुवात झाली.
पोलीस त्याच्या मागावर होते, पण तो हुशारीने निसटत होता, इतका की पोलिसांनी जवळजवळ हार मानली होती. पण म्हणतात ना, एक छोटीशी चूक महागात पडते. इथे ती चूक होती एक फोन कॉल. त्याच्या एका साथीदाराने आपल्या बायकोला फोन केला आणि त्यांचं लोकेशन ट्रेस झालं. बस, पोलिसांनी कोस्ट गार्डच्या वेशात सापळा रचला आणि त्याचा खेळ खल्लास केला.
गाडीत बसल्यावर रहमानने आपला शेवटचा डाव टाकला. त्याने त्याचा कट्टर शत्रू पोलीस अधिकारी चौधरी असलमला लाच देऊ केली. पण असलमचं उत्तर ऐका. ह्या एका वाक्यातच रहमानचा शेवट निश्चित झाला होता.
सरकारी रेकॉर्ड्सनुसार रहमान डकैत आणि त्याचे तीन साथीदार पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलीस चकमकीत मारले गेले. ही झाली अधिकृत गोष्ट, पण पडद्यामागे काय घडलं होतं हे आता आपल्याला चांगलंच माहीत आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? रहमान डकैतच्या आयुष्याचा आणि मृत्यूचा खरा वारसा काय आहे? तो फक्त एक गुन्हेगार होता की आणखी काही?
आणि हे बघा, इतकी क्रूर कृत्य करूनही त्याच्या अंत्ययात्रेला लॅरीमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमली होती. यावरून काय समजतं की त्याच्या समाजात त्याला एक वेगळ्याच प्रकारचा गुंतागुंतीचा पाठिंबा होता.
आणि इथेच खरा मुद्दा समोर येतो. प्राध्यापक तौसिफ अहमद यांच्यासारखे विश्लेषक म्हणतात की लॅरीमधलं गँगवॉर हे फक्त गुन्हेगारी नव्हतं, तर लॅरीला बलोच राष्ट्रवादाच्या चळवळीपासून तोडण्यासाठी राजकारण्यांनी आणि व्यवस्थेनेच या गुन्हेगारीला वाढू दिलं, त्याला एक हत्यार म्हणून वापरलं.
आणि हाच प्रश्न शेवटी उरतो. रहमान डकैत केवळ गरिबी आणि परिस्थितीमुळे घडलेला एक गुन्हेगार होता की तो एका मोठ्या राजकीय पटावरचा एक छोटा पण महत्त्वाचा प्यादा होता? याचं उत्तर कदाचित त्याच्या कहाणी इतकंच गुंतागुंतीचं आहे.